मग तुला काय म्हणलं, दुखतंय का नाही?
रक्ताची गाठ बांधलेली असते.
तर संध्याकाळ पूर्ण रात गेली यात. थंडीनं पाणी आळतंय रगत काय चीज आहे. करंट बसल्यावर झटका मारला. कुठे गेले तुझे लेकी आता?
घरी घरी त्यांच्या त्यांच्या येत्या.
मग एवढं लय माया होत चालली त्यांची माग आठ दिवसाखाली. हा माझी योगिता अमुकन तमुकन हिन तीन. आता आजारी पडली बिचारी, ऍडमिट आहे, तर कोण येतंय का बघायला?
येते नाही, येत कसे नाही?
कधी नीट झाल्यावर?
हा येते नाही आता.
नीट झाल्यावर येऊन काय करायचं?
आता सोन्याचा बड्डे आला म्हणता येते नाहीच की डबल डबल.
शेवटच्या बड्डेला मग असल्या आनंदा क्षणाला सगळे येते, मग दुःखा क्षणाला कोण येत नाही.
मग आता त्यांना काम माहिती त्यांच्या माग येते नाही दमाने येते नाही.
हा बड्डे टायमालाच बरं सुट्टी मिळणार, सरकारी सुट्टी आहे काय?
सरकारी सुट्टी आहे त्यांची. येते नाही. सगळी तर पळत येईन आता.
हा
येईन की आज नाही तर उद्या येईन की.
पळतील.
हम्म.
ए कालवा करू नका बस. तर लय अवघड आहे बाबा माणसाशींच. नाही तर येते सगळे नसल्या काय कामाय टामाला येत नाही होय बघायला सुद्धा लेकराला. बघू सलाईन, आता सलाईन लावली बघा. आता जायचं मस्त बघ लावायचं, हिला घेऊन चाललोया. एवढ्या वर असते काही.
गेलं महाग ते. परत तिथं टँगा येईल की आता.
तुझी ताई तुझी ताई तुझी ताई लय म्हणत होती, ओरडत होती. काय झालं आता?
कॅश काय नाही, चला दवाखान्यात.
हा
दवाखान्यात चला की.
आता बडबड करी काय झालं? जाऊ दे, कोण येऊ नाही तर नाही हो. चल, कोणाला शब्द नाही, तुला बोलायला शब्द नाही म्हणलं जाऊ दे होय तिकडे. चष्मा घे ग माझा ते. कोण नाही येऊ नाही तर मी आहे की होय. आता आईला लेकरापाशी हाय इथं, खुशी ठुली घरी, शिवानी गेली शाळेत. तर आपण जाऊया दवाखान्यात, सलाईन लावूया. हे सकाळ संध्याकाळ कामच आहे मला, न्यायचं आणायचं. होय येऊ का जाऊन?
हम्म. हा जा.
चला, आपलं आपलं गेलेलं बरं असते, कोणाचं काय घेणं देणं आपल्याला, येऊन आता नाही. माणसं लय डेंजर असते ते. हो बर बर, टीव्ही बघत बस, कार्टून बघत बस, मग मला सलाईन लावून येतो माघारी मी घेऊन. हो हा बर बर, जातो का? जाऊ का? हो
हा जा जा.
हे असं जावं लागतंय, गावात लय दुरळ असतंय, त्याच्यामुळं हे दोन चाकीवर जावं म्हणलं. गावात गाडी लय भंगार छाप होती काल, लय दुरळा बसला होता, म्हणलं दोन चाकीवर जावं लागतंय गाड्या. संध्याकाळ संध्याकाळी जाऊ चार चाकीवर, काय अडचण नाही तशी. होय चला जाऊ, रोड लय खराब आहे तर पडा बेडा जाऊ.
दुखत असते आता. आता रातभर राहिले ना, मग तुला काय म्हणलं, दुखतंय का नाही?
रक्ताची गाठ बनलेली असते.
तर संध्याकाळ पूर्ण रात गेली यार. थंडीनं पाणी आळतंय रगत काय ह्याची झाली. करंट बसल्याने झटका मारला की. हम्म
पूजा.
पूजा मग मला खवळू आपण, चल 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 चल. धडपड धडपड करत येडपाट कुठलं ग बस वाटत नाही का तुला? हा तुला हाताला सलाईन हाय, तू लागली काय करायला येड्यावनी.
कुणाला?
गप झोपा येत नाही का?
तुझ्या मांडायच्या नाही का?
नडले का त्याचं?
करत असते.
हा
पाकच बरं वाटत नसतं तर एक गोष्ट हे.
बघ आता सलाईनवर आहे की ना अजून कसलं बरं बाय तुला काय आजारी पडाय पाहिजे.
अहो म्हणजे हातरणातनच उठू वाटे ना असं तर नाही ना.
पण झोपल्यावर कशाला उठतंय माणूस तवा?
मम्मा,
हा
हम्म.
तू तू पूजा कर.
गप आता सलाईन लावून आणले म्हणलं गप बसायला नाही बायांनी.
पूजा कर.
किती पाच दहा मिनिटं लय झाले आता मांडायचं आणि आरामच करायचा.
काय तर काय तर काय तर काय आरामच करायचं तर वर संध्याकाळच्या सलाईन येते आणि कशाचं काय.
पूजा कर.
हम्म.
हे असलं बायांचं लय अवघड काम असतं बाबा. गप बसणे नाही अजिबात सुद्धा. सारखं धडपड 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 येड्यावानी.
पप्पा.
एक एक गुरुवार नाही केला म्हणून काय होतंय का नसतं तसं?
नसते.
हा
करत नसते.
चालणीचा हात घेऊन लागली आपदायला. बघा दुखणं खरे असून एवढी भारी पूजा मांडली नाही का एक नंबर मध्ये. कसं आहे? ओम महालक्ष्मी नमः. हे खाली काय रे प्लेट आहे का? रे बघा रांगोळी पण काढली मस्त आणि पूजा पण मांडली मस्त. दुखणं करी चांगली मांडली, चांगली मांडली, एक नंबर पूजा. हो केळं खाती काय?
प्रसाद बनवला पंचामृत.
बरोबर बरं कसं वाटतंय पेशंट?
बरं बरं.
हा सगळं बरं आहे का?
बरं.
थोडं थोडं बरं आहे?
आता थोडं काय तर राहतच असतंय ना.
काय राहतंय?
काय नाही, बरं आहे सगळं.
शिवानी, मम्माला म्हणा बरं वाटतंय का तुला?
मला वाटतंय का?
एकदम खटाखट.
शिवानी तर बघायला सुद्धा काढलं नाही दवाखान्यात का नाही?
शर्ट तर सारं न्यायला पाहिजे होतं.
तो यायचं असतं एस टी करून. हा.
शाळेत.
आम्ही जाऊ काय तिकडं पंढरपूरला?
पंढरपूरला होती का मम्मा? ही खुशा सुद्धा आला नाही बघायला मम्माला का नाही दवाखान्यात?
मला तुला माहित नाही त्या दवाखान्याचा पत्ता.
हा, माहित नव्हता. जाऊ दे आता, मम्मा हाय बरी, सलाईन काढून आणली मम्माची का नाही ग?
तुला ग्लास आणायला लावलेला. हम्म.
सासू सुद्धा काल नाही बघायला.
जाऊ दे, मी आज आले होते तर आम्हाला पण असंच होतं. दोन तीन दिवस ऍडमिट केलं होतं.
आजीला विचार, आजीला म्हणा तो काय गेली नाही.
तू का गेली नाही?
मी घर राखायला होती.
आजींना काही चालत झालं नाही.
घर राखायला लेकरं सांभाळायला.
माकड म्हणले तुला आणायला कोण होतं तुला आणायला खुशाला? तिथं दवाखान्यात नेऊन काय आजारी पाडत होतं का तुम्हाला माकड म्हणल्यानो? हा, म्हणून आजी घरी होती का? आम्ही येऊन जाऊन करत होतो की. होय, जाऊ दे, पेशंट झाला नीट आमचा कस तरी. होय, येडा वाकडा.